का शेतकरी बंधूंनो, तुम्ही जर या चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा. आज आपण बघणार आहोत कापूस बाजार भाव. बाजार समिती वरोरा जात आहे लोकल. अवकाले पाचशे तेवीस क्विंटलची किमान दर आहे सहा हजार नऊशे रुपये, कमाल दर आहे सात हजार एकशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार रुपये. बाजार समिती भिवापूर जात आहे लांब स्टेपल. आवक आले चारशे अठ्ठावीस क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार सातशे रुपये, कमाल दर आहे सहा हजार आठशे साठ रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार सातशे ऐंशी रुपये. बाजार समिती वरोरा शेगाव जात आहे मध्यम स्टेपल. आवक आले नव्याण्णव क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार आठशे रुपये, कमाल दर आहे सात हजार रुपये, कमाल सर्वसाधारण दर आहे सहा हजार नऊशे रुपये. बाजार समिती अमरावती जात आवक आले पंच्याहत्तर क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर आहे सात हजार पन्नास रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार सातशे पंच्याहत्तर रुपये. बाजार समिती सावनेर आवक आले वीस वीस हजार दोन हजार क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार सातशे पन्नास रुपये, कमाल दर आहे सहा हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार सातशे पंच्याहत्तर रुपये. बाजार समिती किनवट आवक आली एकोणचाळीस क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार एकशे पंचवीस रुपये, कमाल दर आहे सहा हजार सहाशे सहा हजार सहा हजार पाचशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार दोनशे पन्नास रुपये. बाजार समिती भद्रावती आवक आली चारशे चौदा क्विंटलची, किमान दर आहे पाच हजार आठशे रुपये, कमाल दर आहे सहा हजार सात हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार पाचशे रुपये. बाजार समिती समुद्रपूर आवक आली नऊशे चौऱ्याण्णव क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर आहे सात हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार नऊशे रुपये. बाजार समिती अकोला जात आहे लोकल. आवक आली एकशे सत्तावीस क्विंटलची, किमान दर आहे सात हजार सातशे सदतीस रुपये, कमाल दर आहे सात सात हजार सातशे सदतीस रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार सातशे सदतीस रुपये. बाजार समिती अकोला बोरगाव मंजू जात आहे लोकल. आवक आली सेहेचाळीस क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार सातशे रुपये, कमाल दर आहे सात सात हजार रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार नऊशे रुपये. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.